काँग्रेसच्या महाराष्ट्र महासचिव भावना जैन झाल्या आक्रमक. सरकार विरोधात वर्सोवा विधानसभामधील विकासनगर येथील नेपाळी चाळ येथे झाली खर्चा पर चर्चा. काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्राच्या महासचिव, अखिल भारतीय काँग्रेस सदस्य भावना जैन यांनी सरकारविरोधात वर्सोवा विधानसभामधील वॉर्ड क्रमांक त्रेसष्ट मधील विकासनगर नेपाळी चाळ या ठिकाणी खर्चे पे चर्चा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वर्सोवा विधानसभा युवती अध्यक्ष मनीषा देशमुख यांनी भावना जैन यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
आक्रोश या ठिकाणी पाहायला मिळतोय. कशा पद्धतीने आंदोलनाला तर सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण मुंबईमध्ये कशा पद्धतीचं आंदोलन महाविकास आघाडीच्या माध्यमातून दिसेल?
हे गणपतीचं आगमन होणार अ, उद्या अ, गणपतीचं आगमन हो- होणार. आम्ही अ, सगळे गणपतीचा त्योहार अ, को मनाने के लिए हम लोग सब यहाँ इकट्ठा है और कल देख रहे हैं, कल कोशिश कर रहे हैं, कल सबकी तैयारियां, बहनों इकट्ठे हुए हैं. पर त्योहारों से पहले कहीं ना कहीं चुभन है कि हमारे खर्चे कितने बढ़ गए हैं और गणपति मनाने के लिए भी मूर्ति तक छोटी करनी पड़ रही है, क्योंकि बड़ी बड़ी मूर्तियां बनती थी महाराष्ट्र में, अब मंडलों में पैसा नहीं है, ताकि क्योंकि इतनी महंगाई बढ़ गई है कि गणपति के उत्सव में भी थोड़ा ठंडक आ गई है. तो कहीं ना कहीं हम अपने बप्पा को अपने जितने सा, सुविधा साधन होते हैं उससे बप्पा का स्वागत करते हैं और हम उम्मीद करते हैं कि ये सरकार जो बहरी है, जो आज हमने थाली बजाकर इस सरकार के कान में आवाज गूंजने का हमने कोशिश किया है कि इतनी महंगाई जो से जो महिलाएं त्रस्त हैं वो कम हो और इसके अलावा जो सिलेंडर का दाम है, पेट्रोल डीजल के दाम है, हर चीज़ पे बढ़ती जीएसटी है, वो बेरोजगारी बेइंतहा बढ़ रही है, युवाओं के पास रोजगार नहीं है. तो ये परिस्थिति में हमारी जो आज महिलाएं हैं वो सबसे ज़्यादा त्रस्त हैं, क्योंकि महिलाओं को ये अपना घर चलाना मुश्किल होता है.
एक साइड में सरकार पंद्रह सौ रुपए देने का काम कर रही है, उसी तरह कई खातों में जो पैसा नहीं है उसकी वजह से बैंक उनका चार्जेस ले रहे हैं, उसको आप कैसे देखते हैं?
देखिए, ये बैंक का घोटाला जैसे कह सकते हैं वो चल रहा है. अकाउंट खुलवा दिए पर उस अकाउंट से मिनिमम बैलेंस रखने के लिए ना रखने पर हमारी बहनों के अकाउंट से पैसा लिया जा रहा है. पुणे में ये घटना हुई जहां महिलाओं के अकाउंट से पैसा जाने के बजाय ढाई ढाई हजार रुपया उनके अकाउंट से चला गया. तो कहाँ कौन जवाबदार है इसका? ये जो काम हो रहा है, ये भ्रष्ट सरकार महिलाओं पे महंगाई थोपी. इस सरकार ने सिलेंडर का दाम दुगने से ज्यादा कर दिया. हर चीज का दाम, आज टमाटर और प्याज खरीदने में हालत खराब हो गई है. तो ये जो परिस्थिति है, इसके खिलाफ हर गली में कांग्रेस पार्टी आंदोलन करेगी. महाविकास आघाड़ी की हमारी साथी मनीषा देशमुख जी भी यहाँ है और माधवी राणे जी भी हमारे बीच है, जो गोरेगांव से है. हमारे हर गली में हम ये कार्यक्रम पहुंचाएंगे. ये खर्चे वर चर्चा जारी रहना.
अ, मैडम, आज अ, मोदी सरकार ने चाय पे चर्चा कर कर केंद्र में सत्ता स्थापित की थी. आप खर्चे पे चर्चा कर कर महाविकास आघाड़ी की सत्ता महाराष्ट्र में लाने की कोशिश की.
बिल्कुल खर्चा, देखिए, महाविकास आघाड़ी ये चुनाव जीतने जा रही है क्योंकि जनता परेशान है. इस इस सरकार से जनता परेशान है. क्यों परेशान है? क्योंकि इन्होंने बेइंतहा महंगाई थोपी, क्योंकि इन्होंने भ्रष्टाचार लिप्त सरकार रही, इन्होंने आम आदमी का दुख नहीं समझा, इन्होंने युवाओं का दुख नहीं समझा, किसानों का दुख नहीं समझा, छोटे दुकानदारों का दुख नहीं समझा. जी एस टी, गलत जी एस टी, आपको मालूम है स्कूटी पर जी एस टी अट्ठाईस परसेंट है, जो एक आम आदमी, एक गरीब आदमी स्कूटी चलाता है, जबकि हवाई जहाज पे जी एस टी पांच परसेंट है. ये सवाल पूछे ना हम मोदी सरकार से कि बताइए, जी एस टी एक आम आदमी पे क्यों थोपी जा रही है? अट्ठाईस परसेंट की जी एस टी, कौन स्कूटी चलाता है? कोई अमीर आदमी स्कूटी चलाता है क्या? ये सवाल आज हम खड़े कर रहे हैं इस सरकार पे और हम जनता को जागरूक करने आए हैं. आज हमने विकास नगर यहाँ पर आकर ये सवाल उठाया है ताकि हमारी बहनों के का, को जागरूक हो और वो जाने कि ये सरकार ने किस तरह से उनके साथ अन्याय किया है.
खात होते, आता त्या शंभर रुपयात नाही भागत. पाचशे रुपये गेले की रिटर्न त्यांचे काहीच येत नाही. त्या रिटर्न येताना विचारतात, याच्यात अरे पैसे गेले कुठे? अशी महागाई केली गेली आहे की जे वीस रुपये टोमॅटो मिळत होते ते आज पन्नास रुपये, साठ रुपये असे, ऐंशी रुपये असे टोमॅटो आहेत. घेणारे खा करणार काय? आणि लेडीज जरी जेंट्सने घरात पैसे आणून दिले तरी लेडीज जरी कामाला गेली तरी ते पैसे चालवणार कसे? हा मोठा त्यांच्या पुढे मुद्दा आहे. आणि असं म्हणलं तर आता ही जीएसटी वगैरे लावतात, ते अशी जीएसटी लावली की आम जनतेवरच जीएसटी पडते. जीएसटी आपल्याकडूनच घेऊन आज हे तीन हजार रुपये ते देतात, ते तीन हजार दीड हजार ज्याला मिळतात ते त्यांना काहींच्या अकाउंटमध्ये तर आलेच नाहीयेत. सगळे अकाउंट बोलतात ते झाले चला, आले चला, पण बोंगच गेले. आणि ते तीन हजार तर आलेच नाहीयेत. आणि प्लस ज्यांना काही आलेच नाहीत आणि ज्यांना आले ते तीन हजार रुपयाला पहिले अकाउंट खोला, नाही तर आधार कार्ड लिंक नाहीये असे काहीतरी सांगितले. भले ठीक आहे, चल आले त्यांना तीन हजार रुपये तुम्ही दिले, पण कोणाकडून दिले? आम जनतेकडूनच तुम्ही पैसे घेतले आणि ते त्यांना टाकले गेले. मग तुम्ही आमच्यासाठी लेडीजसाठी, भले आम्ही एक आम लेडीज आहोत, त्यांच्यासाठी उपयोग काय? आम्हाला उपयोग काय त्याचा? जर दोन हजाराचं तुम्ही अकाउंट खोलावला होता आणि तीन हजार रुपये अकाउंट मध्ये टाकता दोन महिन्याचे, तर त्याच्यात फायदा काय?
एका बाजूला पाहिलं नाही, एका बाजूला एका बाजूला लाडक्या बहिणीला खुश करण्यासाठी दीड हजार रुपये दिले
और इलेक्शन टाइम इलेक्शन टाइम में कर रहे हैं.
हा,
जातं, दुसरीकडे त्या लाडक्या बहिणीच्या आरोग्याकडे लक्ष दिलं जात नाही. कित्येक जणांची मुलं शाळेपासून वंचित आहे, शैक्षणिक फीस वाढलेली आहे, त्यामध्ये महागाई वाढलेली आहे, याकडे कसं पाहताय?
नाही जात. हो, शाळेची फी वाढली म्हणजे मुलांना असं झालं की काही मुलांना जर फीज नाही दिली तर शाळेतून टीचर लोक सांगतात की तुमच्या पॅरेंट्स लोकांना घेऊन या. मग त्याच्याकडे जर तुमचं तुम्हाला जर योगदानच करायचंय तर ज्या लोकांकडून वर्ग फीज पेड होत नाहीये शाळेत, प्रत्येक शाळेमध्ये जा, मुलांकडून ज्यांच्याकडून का नाही पेड होत तुम्ही त्यांच्या समस्या ऐका, त्या गरजेचं आहे का नाही. त्यांच्याकडे पण भरपूर कारण आहेत, त्यांचे फॅमिली प्रॉब्लेम आहे ते स- म्हणजे जे तीन हजाराच्या ऐवजी ह्या लोकांचे जर मुलांचे शिक्षण महत्वाचे, आतापर्यंत हे तीन हजार येत नव्हते, पण मुलं जर ग- प्रगतीवर गेले तर त्यांचा काहीतरी पुढे फायदा होईल, कामाला लागतील व्यवस्थित, त्यांच्यासाठी खरंच करणं गरजेचं आहे.
धन्यवाद.